या इथे यंदा कर्तव्य आहे ह्या मालिकेचे छान असे रिव्ह्यू ऐकणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशा छान छान मालिकांचे डेली रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांना खूपच सुंदर असे अपडेट्स इथे समोर आलेले आहेत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे जी काही तनया आहे ती इथे प्रेग्नेंट नसते. प्रेग्नेन्सीचं ती खोटं नाटक करत असते आणि <clears throat> हे प्रेग्नेन्सीचं ती खोटं नाटक करत असताना तिला सपोर्ट करणारी तिची आई असते, ती म्हणजेच की वसुंधरा. आता जी वसुंधरा आहे ती इथे हे सर्व का करत आहे हे तर आणखी कुणाला समजलेलं नसतं. वसुंधरा मात्र इथे आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने करत असल्याने हे सर्व काय चाललेलं आहे हे तर इथे त्यांना समजलेलं नसतं. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो जी काही आपली वसुंधरा आहे, वसुंधरा ह्या पद्धतीने तिला सपोर्ट करत असते. सपोर्ट करत असताना मात्र आता बऱ्याच काही अशा गोष्टीसुद्धा प्रेक्षकांनो इथे झालेल्या असतात. जी काही वसुंधरा आहे, वसुंधरा इथे तिला बोलत असते, तू काळजी करण्याची काही एक गरज नाही आहे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही, असं इथे ती तिला बोललेली असते. आता ती ह्या सर्व गोष्टी इथे तिला बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली तनया आहे, तनयाला खूपच जास्त आधारसुद्धा इथे मिळालेला असतो. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो जी काही तनया आहे, तनयाला जे काही तिचे बाबा आहे ते इथे बोलायला आलेले असतात. जेव्हा ते इथे बोलत असतात, खरं तर आता जी काही आपली वसू आहे, वसूने इथे आता वसूला तनयावरती थोडासा संशयसुद्धा आलेला असतो आणि तिला तनयावरती संशय आल्याच्या नंतर इथे ती एकाच गोष्टीचा इथे विचार करत असते, <clears throat> हे सर्व काय आहे. आणि त्याचबरोबर इथे ही तनया सर्रास खोटं बोलत आहे, ही का खोटं बोलते हे कळत नाही, ही प्रेग्नेंट नाही आहे. तेव्हा ती तिच्या बाबांसाठी, तनयाच्या बाबांसाठी कॉफी घेऊन जात असते. तनयाच्या बाबासाठी कॉफी घेऊन गेल्याच्या नंतर इथे आता जी काही तनया आहे, तनयाला जी वसू आहे, वसू मात्र एक टेप रेकॉर्डर त्या कॉफीसोबतच त्या ट्रेमध्ये नेऊन ठेवत असते. त्या ट्रेमध्ये एक कॉफी रेकॉर्डर नेऊन ठेवल्याच्या नंतर आता इथे त्यांचं बोलणं सगळं त्या रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड होणार असतं. पण जी काही वसू आहे ती सुद्धा इथे दरवाजाच्याच बाजूला उभा राहून त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करणार असते. आता जेव्हा इथे तिचे बाबा तिला समजावून सांगत असतात, हे बघ तनया, हे चांगलं नाहीये, तू असं करू नकोस. तू जर असं केलंस तर किती मोठी चूक आहे ही. तू एक दोन तीन महिने लपून ठेवू शकतेस, पण चौथ्या पाचव्या महिन्यात तुझं पोट जर नाही दिसलं तर घरातली लोकं तुला प्रश्न विचारायला सुरुवात करतील. मग तू त्यांना काय उत्तरं देणार आहेस? त्याचबरोबर हे किती चुकीचं आहे, ह्या गोष्टी अशा अजिबातच बरोबर नाही आहेत, योग्य नाही आहेत, तू असं करू नयेस असं मला तरी वाटत आहे, असं तिचे बाबा तिला समजावून सांगण्याचं काम करत असतात. पण तनया मात्र खूपच जास्त भडकलेली असते. ती त्यांचं काहीच म्हणणं ऐकून घेत नाही. काहीच म्हणणं ऐकून न घेतल्यामुळे आता त्यांच्याकडे सुद्धा कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही. आणि जे काही इथे तन ही आहे वसू आहे, वसूला इथे तिच्या तोंडून हे शब्द ऐकल्याच्या नंतर तिला खूप मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो. तिचं असं म्हणणं असतं, ही अशी का वागत आहे. त्याचबरोबर इथे ह्या मुलीनं एवढं खालच्या थराला जाऊन ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. हिनं एवढं मोठं खोटंसुद्धा इथे बोललेलं आहे. हिची एवढी हिंमत झालेली आहे की ह्या पद्धतीने इथे ही सर्व काही गोष्टी इथे करत आहे. काय बोलायचं हिला वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो जी काही वसू आहे, वसू आतमध्ये येते आणि तनया तिच्याशी नॉर्मली बोलत असते, पण ती मात्र इथे तिच्याशी काहीच बोलत नाही. तेव्हा आता इथे तनया बोलत असते, हा सर्व काय प्रकार आहे आणि ही अशी का आहे, अशी का निघून गेलेली आहे, हिचं काय चाललेलं असतं हेच मला इथे कळत नाही. आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे झाल्याच्या नंतर तिला हे सर्व काय आहे, कशा पद्धतीने आहे हे सुद्धा इथे समजत नसतं. आता मात्र प्रेक्षकांनो काही जरी झालं तरी सुद्धा इथे जो काही आपला हा आहे, जे काही तनयाचे बाबा आहे ते तिथून निघून जातात. तेव्हा वसू बाहेर येते. वसू बाहेर आल्याच्या नंतर ती आकाशशी बोलायला जाते आणि त्याआधीच इथे जे काही दोन आणि दो काही ते घरातली जी छोटी मुलं आहे ती इथे गप्पा गोष्टी करत असतात. त्यांना आकाश पाहत असतो आणि सर्वजणच आता तनयाचं बाळ घरात येणार आहे म्हणून खूपच कुतूहल व्यक्त करत असतात. सर्वांना खूप जास्त आनंदसुद्धा होत असतो की आता घरामध्ये छान असं गोड पाहुणा येणार आहे. पण जेव्हा इथे वसू येते आणि वसू इथे आल्याच्या नंतर ह्या सर्व गोष्टी इथे ती सांगण्याचं काम करत असते. ती बोलत असते की असं काही एक होणार नाहीये. जी काही तनया आहे ती घरातल्या सर्वांनाच इथे फसवत आहे. मी तिचं बऱ्याच दिवसापासून ऑब्झर्व करत आहे. जेव्हा पूजा होती तेव्हा सुद्धा इथे ती घराच्या बाहेर गेली होती. घराच्या बाहेर जाऊन तिने कुणाला तरी पैसे वगैरे दिले होते आणि तेव्हापासूनच मी ह्या सर्व गोष्टी पाहत होते. पैसे दिलेल्या व्यक्तीचा मी पाठलाग सुद्धा केला होता. पाठलाग करत असताना इथे एक माणूस मला भेटला, मी त्याला विचारलं सुद्धा, तेव्हा एक ट्रक आली आणि त्या ट्रकने त्या माणसाला उडवलं आणि तेव्हा तो माणूस तिथेच जागीच ठार झाला. त्या माणसाने त्याच मातीमध्ये लकी असं नाव लिहिलं होतं. मग मला असं वाटतंय की ह्या सर्व गोष्टीमागे लकी कोण आहे तोच ह्या सर्व गोष्टींच्या मागे असावा असं इथे ती बोलते. आणि हा लकी नेमका आहे कोण ह्या गोष्टीचा आपल्याला आता इथे थांगपत्ता लागलाच पाहिजे, ह्या गोष्टी आपण इथे शोधून काढल्याच पाहिजे असं इथे आकाश म्हणत असतो. पण तनया असं का करत आहे ही जर गोष्ट इथे दादाला समजली तर किती अवघड होणार आहे, दादाच्या पूर्ण स्वप्नावरती पाणी फिरेल. इकडे मात्र जी काही तनया आहे, तनयाने आता इथे वसुंधराला म्हणजे तिच्या आईला कॉल केलेला असतो. तिच्या आईला कॉल केल्याच्या नंतर ती त्यांना बोलत असते, आई मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की इथे माझ्या प्रेग्नेन्सीवर ते घरी बाबा आले होते आणि बाबा आल्याच्या नंतर त्यांनी मला खूप काही सुनावलेलं आहे. ते मला असं बोलत होते की तुला ह्या सर्व गोष्टी इथे करायची काहीच गरज नाही, तू असं का करत आहेस हे मला समजत नाही, तू असं काहीच एक करू नकोस असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मला आता इथे खूप जास्त वाईटसुद्धा वाटलेलं आहे. त्याचबरोबर इथे आता जी काही वसुंधरा आहे ती इथे तिला चांगलं सांगण्याऐवजी बोलत असते, तू काळजी करू नकोस, उद्या हॉस्पिटलमध्ये येणार आहेस ना तू चेकअपसाठी, तेव्हा आपण बघू काय होतंय ते, तू माघार वगैरे घेऊ नकोस असं इथे वसुंधरा चुकीच्या गोष्टी सांगत असते. तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला वसू आकाशला सांगत असते, वसुंधरा मावशी काय एवढं सर्व काही वेठीस धरलेलं आहे कळत नाही, पण असं त्यांनी स्वतःच्या मुलीलाच एवढ्या चुकीच्या मा ह्या गोष्टी इथे चुकीच्या पद्धतीने का शिकवल्यात, का सांगितलं आहे हे सुद्धा मला इथे कळत नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जो काही आकाश आणि वसू आहे ते त्याच्या दादाला ही गोष्ट सांगायला जाणार असतात, पण तेवढ्यातच त्याला फोन येतो आणि फोन आल्याच्या नंतर तो तिथून बाजूला निघून जातो. तो तिथून बाजूला निघून गेल्याच्या नंतर आता इथे आकाशला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. आता मात्र प्रेक्षकांनो इकडे हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी जी काही तनया आहे तनयासोबतच घरचे सुद्धा जाणार असतात. पण आता घरचे गेल्याच्या नंतर आता जी काही वसू आणि त्याचबरोबर जो आकाश आहे ते एक विचार करतात, असू दे आता सर्व काही घरच्यांसमोर उघड होईल आणि घरच्यांसमोर ह्या सर्व गोष्टी उघड झाल्याच्या नंतर आता हिला कुठल्याच गोष्टी लपून ठेवता येणार नाहीत किंवा कुठल्याच गोष्टी ह्या पद्धतीने आता बाजूला करता येणार नाहीत, आपण ह्या गोष्टीसाठी ते काहीच करू शकत नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. पण आता घरच्यांसमोर ह्या जर गोष्टी आल्या तर घरच्यांवर काय वाटेल किंवा घरच्या लोकांवरती कशा पद्धतीने ह्याचा रिॲक्ट होईल, कशा पद्धतीने ह्याचा परिणाम होईल हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असतं. तर प्रेक्षकांनो पुन्हा कर्तव्य आहे ह्या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं Mira's Voice channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा पुन्हा कर्तव्य आहे ह्या मालिकेचे असे छान छान भाग. कारण आता तनयाच्या खोट्या प्रेग्नन्सीचं जे सत्य आहे ते आता इथे सर्वांसमोर येणार असतं आणि सर्वांसमोर आल्याच्या नंतर वसुंधरा जे काही इथे खोटे प्रेग्नन्सीचे पुरावे किंवा खोटे रिपोर्ट जे बनवलेले आहेत त्याचा सुद्धा आता लवकरच इथे पर्दाफाश होणार असतो.
कशा पद्धतीने आता ह्या दोघी मायलेकी हे सर्व काही हाताळून घेतात किंवा सावरून नेतात हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.